मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. ही मालिका नुकताच सुरू झाली असली तरी या मालिकेमध्ये येणाऱ्या ट्विस्ट अँड टर्न्समुळे ही मालिका नेहमीच चर्चेचा विषय बनत असते. पण नुकताच या मालिकेमधून जान्हवी हिने सुद्धा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, Lakshmi Nivas या मालिकेमध्ये जान्हवी हिच्याबद्दल नुकताच एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. यामध्ये जान्हवी हिने आता साखरपुडा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नुकताच या मालिकेमध्ये जयंत याची एंट्री दाखवण्यात आलेली आहे व जयंत सोबतच जान्हवी हिचा साखरपुडा आपल्याला पाहायला मिळणार आहे. साखरपुडा करण्याचा तिने एक मालिकेमध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे व याच निर्णयामुळे मालिका सध्या एका खूपच रंजक वळणावरती गेलेली आहे. जान्हवी ही भूमिका अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने साकारलेली आहे. दिव्या या मालिकेमध्ये आपल्याला मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.